नमस्कार. मकर संक्रांतीला करा आपल्या राशीनुसार दान, पुण्य मिळेल, जीवनातील कष्ट पीडा दूर होतील आणि नवऱ्याचं दीर्घायुष्य वाढेल. त्यासाठी कोणता उपाय आहे आणि कोणत्या वस्तू दान करायच्या अगदी खरी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे महत्त्व आहे. या दिवशी सर्वजण काही गोष्टीचे दान करतात, तर काही जण मुगाच्या खिचडीचे देखील दान करतात. अन्नदान हे धर्मात सर्वात श्रेष्ठ दान मानले गेले आहे. खिचडीचे दान गोरगरिबांना किंवा गरजूंना या दिवशी आवश्यक करा. याशिवाय मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही राशीनुसार दान केले तर कुंडलीतील सर्व ग्रहदोष दूर होतो, पापाचा नाश होतो व जीवनातील कष्ट, पीडा, समस्या सुटतात, आर्थिक टंचाई दूर होते. त्यामुळे मकर संक्रांतीला दान करताना आपल्या राशीनुसार विशेष दान केले पाहिजे. मेष राशीच्या लोकांना मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर घरातील देवाची पूजा करावी. त्यानंतर एखाद्या मंदिरात जाऊन दीपदान करावे. तसेच तिळाचे दान केलेले खूप शुभ आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना स्वामी शुक्रदेव आहेत. या दिवशी शुक्राची कृपा मिळवण्यासाठी राशीच्या लोकांनी तीळ तसेच गाईचे शुद्ध तूप दान करावे. याशिवाय गोरगरिबांना तुम्ही गरम कपडे, ब्लँकेट दान करू शकता. मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिनी मुगाच्या डाळीच्या खिचडीचे दान करावे. विशेष फलदायी मानले जाते. तसेच या दिवशी तुम्ही हिरव्या रंगाचे कपडे व फळ दान केल्याने पुण्य मिळते. त्यामुळे तुम्ही फळे दान केल्यावर खूप शुभ आहे. आता पाहूया कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना स्वामी चंद्रदेव आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, साबुदाणा, पांढरे तीळ आणि पांढरे कपडे दान करावेत. या वस्तूचे दान केल्याने तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकते. आता पाहूया सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना स्वामी स्वतः सूर्यदेव आहे. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करत असल्याने या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गरम कपड्याचे दान करा. यामुळे सूर्यदेवाची कृपा प्राप्त होईल, आरोग्य चांगले राहील, तसे तुमच्या जीवनातील सर्व पीडा हळूहळू कमी होतील. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना स्वामी देखील बुध ग्रह आहे. त्यामुळे कन्या राशीच्या जातकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी विशेषतः उडीद डाळ, तांदूळ, खिचडी, तीळ आणि गरम कपड्याचे दान करणे हे देखील शुभ आहे. यामुळे तुमचा ग्रह मजबूत होतो व त्याची कृपा तुमच्यावर अपार राहते. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी स्वामी शुक्र ग्रह आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्य मिळवण्यासाठी या राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, कापूस, पांढरे कपडे आणि आपल्या सामर्थ्यानुसार अन्न आणि धन दान करावे. यामुळे जीवनात सुखसमृद्धी येते. शुक्र ग्रहाशी देखील आपल्यावर कृपा राहते. आता पाहूया वृश्चिक राशी.
वृश्चिक राशीला स्वामी मंगलदेव आहे. या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करावे. गरजू लोकांना खिचडी, ब्लँकेट, गूळ दान करावा. यामुळे मंगल दोषाचे निवारण होते आणि सर्व संकटे दूर होतात. आता पाहूया धनुराशी. धनुराशीच्या लोकांना स्वामी स्वतः बृहस्पती देव आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी पुण्यफळ मिळवण्यासाठी या राशीच्या लोकांनी तीळ आणि चण्याची डाळ विशेषतः दान करावी. यामुळे गुरुग्रहाची कृपा प्राप्त होते आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी स्वामी शनिदेव आहे. या राशीत सूर्यदेव प्रवेश करत आहे. यामुळे या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी तेल, तीळ, ब्लँकेट दान करावे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गरजू लोकांना खिचडी बनवून खाऊ घालावी. यामुळे शनिदेवाची कृपा मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. आता पाहूया कुंभ राशी. कुंभ राशींना स्वामी देखील शनिदेव आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी मकर संक्रांतीचे पुण्यफळ मिळवण्यासाठी या दिवशी तीळ, कपडे आणि अन्नदान केल्याने विशेष फळ मिळते. शनिदेवाची कृपा प्राप्त होते. जीवनात भरभराट होते. कुटुंबात आनंद येतो. मित्रांनो, असेच राशी भविष्याचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. माहिती आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला राशी भविष्याचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर लगेच सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.